हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
मागील अंदाजामध्ये तुम्ही सांगितलं होतं की दिनांक आठ ऑक्टोबरपासून पावसाला सुरुवात होणार.
हं, हं, हं.
तर सर, बरेचसे शेतकरी प्रश्नात पडलेले आहे की पाऊस येणार का आठ नऊ तारखेला. बरेचसे शेतकरी मित्रांचे सोयाबीन काढलेले आले, काही मित्रांचे कापूस वेचलेले आले. तर काय सर आता पुढील अंदाज?
नक्कीच. अ, काल आपल्या लाईव्हमध्ये पण सांगितले की वातावरण आता निर्मित होणार आहे आणि आठ ऑक्टोबरचं जे वातावरण आहे ते कुठल्या जिल्ह्यात राहणार आहे याची सुद्धा सविस्तर माहिती दिली.
हां.
तर बघूयात सर्वप्रथम आज सात ऑक्टोबरची कंडिशन काय आहे. बरेच शेतकरी म्हणतात आमच्याकडे एकही ढग नाहीत आणि तुम्ही तर पाऊस सांगितलाय.
हो, बरोबर आहे.
तत्पूर्वी ज्या भागांमध्ये सांगितलंय, ज्या भागांना ज्या तारखा दिल्या त्या तारखेकडे लक्ष द्या, किंवा जर माहीत नसेल तर पण हा जे रेकॉर्डिंगमध्ये सर माहिती विचारतात त्या माहितीकडे देखील काळजीपूर्वक माहिती बघा.
हं.
तर सुरुवात करतोय लातूर जिल्ह्यापासून, कारण की कालच्याही लाईव्हमध्ये आणि मागेही व्हिडिओमध्ये सांगितलंय की जे तेलंगणा मार्गे जी सिस्टम कार्यरत आहे, हैदराबाद मार्गे जी सिस्टम कार्यरत आहे ती नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, नांदेडचा उत्तरेकडील भाग म्हटलेला नाही आहे, पश्चिम पूर्वेकडील नाही म्हटलेलं आहे, डायरेक्टली दक्षिणेकडील भाग सांगतोय. जे काही धर्माबाद दिलगुरी जो परिसर आहे, सावंतवाडी एरिया आहे, या एरियामध्ये दुपारनंतर दीड किंवा दोनच्या सुमारासामध्ये वातावरण हे निर्मित होणार आहे, सक्रिय होणार आहे आणि तिथे पावसाला देखील सुरुवात होणार आहे.
हां.
सावंतवाडी भाग आणि उदगीर परिसर, धर्माबाद परिसर किंवा आजूबाजूचा काही निलंगा वगैरे परिसर असेल, अहमदपूर वगैरे या भागातल्या शेतकऱ्यांनी पूर्वेकडनं दक्षिणेकडनं वातावरण सक्रिय होताच, नांदेडच्या पण भागांना तो अलर्ट आहे, सक्रिय होताच आपल्या सोयाबीनच्या गंजा झाकण्याच्या तयारीत राहा किंवा इतर कुठलंही काम करत असेल तर अलर्टवरती राहा.
हं. हं.
त्यानंतर दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे जसे की सोलापूर आणि लातूरच्या सोलापूरच्या आणि लातूरच्या मधला जो पट्टा आहे काही ठिकाणी धाराशिवचा पट्टा म्हणता येईल, धाराशिव भागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत लोहारपूर लोहारपूर भागांमध्ये मान्सून दाखल होतोय, परतीचा मान्सून आहे, जास्त अनेक वातावरणाचे ढग आहेत.
हं.
धाराशिवमध्ये आज तुरळक ठिकाणी पाऊस असेल, मात्र सांगली आणि कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस राहील. सर्वदूर पावसाचा अंदाज आजचाही नाही आणि उद्याचाही नाही आहे.
हं.
उद्याची आहे आठ ऑक्टोबर, म्हणजे ज्या भागांची मी आता नाव घेतली नाहीत, जसं की आमच्या भागाचे नाव घेतले त्या बाकीच्या भागांना पाऊस नाही, तुरळक ठिकाणी एखाद्या गावाला पडला तो पाऊस म्हणता येत नाही.
हां, हां.
तर उद्याची तारीख आहे आठ ऑक्टोबर, यामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे.
हां, बरोबर आहे.
जे अरबी समुद्रामधलं सिस्टम जे कार्यरत आहे, जे बनलेलं आहे ते पणजी, गोवा, हुबळी, कर्नाटकाच्या भागांमध्ये सक्रिय होताच महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाचच्या पिरियडला किंवा दुपारनंतर ढगांची गर्दी दाट होईल, त्या ठिकाणी तो पाऊस असेल. तर पुणे परिसरातला पश्चिमेकडील भाग, साताऱ्याचाही पश्चिमेकडील भाग बारामतीपर्यंत सक्रियता याची चांगल्या पद्धतीने दिसते आहे.
हां, हां.
नगरमध्ये पडला, संध्याकाळच्या वेळेला गरमी जास्त असेल तर येईल, अन्यथा मोठी सिस्टम नगरलाही उद्या नाही आहे.
हं.
मात्र नऊ तारखेचे आहेत, त्या नऊ तारखेच्या पावसाबद्दल शेतकऱ्यांना आपण पूर्वकल्पना दिली, पण तत्पूर्वी आठ तारखेचा विषय क्लिअर करूयात, म्हणजे गैरसमज जे आहेत ते पूर्ण होतील.
तर अहमदनगर आणि धाराशिवमध्ये सुद्धा आठ तारखेचा पाऊस संध्याकाळी तुरळक ठिकाणी पडणार आहे.
हां.
आता बीडचा विषय सांगायचं झालं तर बीडच्या कडाष्टी साईडकडे काही ठिकाणी पडेल, धाराशिवच्याही सातारा साईडकडे, काही दक्षिण साईडकडे हे सिस्टम रनिंगमध्ये आहे, कार्यरत आहे, एल पी प्रेशर एरिया बनलेला आहे आणि ते देखील पडण्याचं प्रमाण आठ तारखेचं आहे.
हां. हं.
आणि मेन विषय असा आहे, नऊ तारखेचा पाऊस हा परतीच्या मान्सूनचा पाऊस आहे आणि विशेष म्हणजे हा बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये सिस्टम कार्यरत जे आहे त्या सिस्टमचा पाऊस आहे. थोडा वेळ लागेल तुम्हाला सगळी माहिती समजायला, पण तुमच्या कमेंटकडे पाहता तुम्हाला ही माहिती सविस्तर स्वरूपातच सांगावी लागणार आहे.
हं.
तर सुरुवात त्याची नाशिकमध्ये आहे, दुपारनंतर सुरू करेल ना नऊ तारखेला.
हं.
बीडमध्ये आहे, धाराशिवमध्ये आहे, अहमदनगरमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, मालेगावपर्यंत धुळ्यापर्यंत हिची मजल नऊ तारखेची आहे. जालन्यामध्येही परभणीमध्येही काही ठिकाणी ठिकठिकाणी पावसाळा सुरू होतील. पहिल्या दिवशी पहिला येणारा पाऊस हा सर्वदूर व्याप्तीचा नसतो आणि हे देखील तुम्हाला माहिती आहे.
हां, बरोबर.
नागपूर, गोंदिया, चंद्रपूरमध्ये सुद्धा ही सिस्टम कार्यरत आहे, पाऊस देखील होणार आहे.
हं.
त्यामुळे या तारखेला नागपूर, हिंगोली, वाशिम, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, नांदेड परिसर, बीड परिसर, लातूर, धाराशिव पट्ट्यामध्ये आणि नगरमध्ये हा पाऊस आहे. नाशिकमध्ये सुद्धा नऊ तारखेचा पाऊस राहणार आहे.
हं.
पावसाचं स्वरूप आणि पावसाचा जोर हा दिवसभर ढगाळ वातावरण, जे म्हणतायत ना आज आमच्याकडे ढग नाही, त्यांना उद्याही नसतील कदाचित, पण नऊ तारखेला अचानकच ही सिस्टम एवढी बदलणार आहे, हा देखील रेकॉर्ड करून ठेवा.
हां. हां.
आणि ठिकठिकाणी सुरुवात होणार आहे. पन्नास टक्के भागामध्ये क्लाउड कव्हरिंगपेक्षाही अधिक क्लाउड कव्हरिंग सत्तर टक्के जाते आणि पाऊस हा चाळीस पंचेचाळीस टक्के सुरुवातीचा त्याचा कव्हरेज एरिया आहे.
हां.
आणि जास्त करून कव्हरेज एरिया जो आहे पन्नास साठ टक्क्याचा तो नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरची पश्चिम बाजू, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, काही ठिकाणी नागपूर वगैरे भागामध्ये होईल. जालन्यामध्ये मो मोजक्या ठिकाणी पण बरा पाऊस होणार आहे.
हां.
दहा तारखेची सिस्टम जी आहे ती खानदेश, जळगाव, नागपूर, अकोला, अमरावती, बीड वगैरे भागांमध्ये, विशेष करून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात आहे. पण खानदेशला सुद्धा याचा धुळे, नंदुरबार, जळगाव परिसरामध्ये आहे. जळगावने सहसा जर नऊ तारखेला काही ठिकाणी पडला त्याच्यापेक्षाही जास्त पाऊस त्यांना दहा तारखेला पडू शकतो. भाग बदलत पडेल आणि अशी सिस्टम आहे. पहिले जसं सप्टेंबर महिन्याच्या एकवीस, बावीस, तेवीस तारखेपर्यंत जसं चालत होतं की एखाद्या कोपऱ्यात रमला की तिकडे रमला, हे मध्ये तसं आहे. प्रत्येक लाईव्हमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये हेच तुम्हाला सांगत आहे. एकदमच तुमच्या जिल्ह्याचं नाव घेताना तुमच्या गावात नाही पडला तर कमेंट ड्रॉप बॉक्समध्ये चुकीच्या कमेंट करू नका. पटत असेल तर माहिती बघायची आणि कशा पद्धतीने सांगितले देखील तुम्हाला समजून जायचं आहे. यामध्ये नागपूर वगैरे पण दहा तारखेला आहे आणि पाऊस जी रुटीन आहे ती नऊ पासून ते चार दिवसामध्ये म्हणजे दहा अकरा बारापर्यंत महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये तो होऊन जाईल.
तर तर सर हे सिस्टम किती दिवस राहणार?
हे चक्कर सिस्टम मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर दोन टप्प्यामध्ये आहे.
हां.
पहिला टप्पा नऊ दहा अकराचा आहे आणि दुसरा टप्पा बारा तेरा चौदाचा आहे, म्हणजे एक पंधरा सोळा तारखेपर्यंत तरी राहील असा अंदाज आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा सिस्टममध्ये तारखा कमी होऊ शकता एक दोन दिवसांनी आणि वाढू देखील शकता.
हां.
सोळापर्यंत सिस्टम कार्यरत आहे, चौदापर्यंत राहील किंवा अठरापर्यंतही राहील असा अंदाज आहे.
हां. तर सर हे जे तुम्ही पाऊस सांगितला तर हे पाऊस सर मेघगर्जनसह जोरदार राहणार की मध्यम स्वरूपाचा राहणार?
हम्म. हम्म.
आता हे मध्यम, जोरदार, मुसळधार ह्या गोष्टी प्रत्येक ठिकाणी घडणार नाही.
हां.
मात्र महाराष्ट्रातल्या काही भागांना भीती आहे वादळाची, काही ठिकाणी मेघगर्जनेची आहे. गरमीची लेवल अधिक प्रमाणात असलेल्या नागपूर भागामध्ये देखील विजांचा धोका राहू शकतो. त्यानंतर तुमच्या वाशिम परिसराचा नंबर आहे, हिंगोलीचा आहे, जालन्यामध्येही काही ठिकाणी प्रकार घडतील. त्यामुळे विजांची भीती आणि विजांचा अलर्ट आपला लाईव्ह आपण आठ तारखेला सुरू करतोय उद्याच्या रात्रीला. ही सगळी माहिती त्याच्यामध्ये आणि तुमच्या उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये वादळी वारे ह्या गोष्टी ज्या राहणार आहेत त्या आठ तारखेला आपण क्लिअर करून टाकू.
हां, हां. हां. तर तसं सर शेतकऱ्यांना माहितीच आहे की तुमचे अंदाज शंभर टक्के खरे होत असतात आणि शेतकऱ्यांना तुमच्यावरती शंभर टक्के विश्वाससुद्धा आहे.
हं. हं, हं.
आणि.